नमस्कार. एक मोठी बातमी आहे आणि तीही थेट सुप्रीम कोर्टातून, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल. ज्या निवडणुकांची आपण इतकी वाट पाहतोय, त्यांच्यावरच आता एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
आणि त्यामुळेच सगळ्यात मोठा प्रश्न जो आपल्या सगळ्यांच्या मनात आहे तो म्हणजे, इतक्या वर्षांपासून ज्या निवडणुका रखडल्या आहेत त्या आता पुन्हा थांबणार का? आणि हो, ही शक्यता खरंच निर्माण झाली आहे सुप्रीम कोर्टाच्या एकाच पण अत्यंत कडक टिप्पणीमुळे.
कोर्टाने काय म्हटलंय ऐका. वेळ पडल्यास आम्ही निवडणुका थांबवू, आमच्या अधिकारांची परीक्षा घेऊ नका. हे सुप्रीम कोर्टाचे थेट शब्द आहेत. विचार करा, या एका वाक्याने संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला किती मोठा धक्का बसला असेल. चला तर मग समजून घेऊया की हे नेमकं प्रकरण आहे तरी काय. तर अ, सुरुवात करूया मूळ मुद्द्यापासून. कोर्टाचा हा जो मोठा इशारा आहे तो नेमका आला कधी आणि का? तर बघा, न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने हे निरीक्षण नोंदवलं आणि गंमत म्हणजे अगदी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी. त्यामुळे याचं गांभीर्य आणखीनच वाढतं. आता हे सगळं प्रकरण कोर्टात गेलं कसं? तर काही याचिका दाखल झाल्या. याचिकाकर्त्यांचं म्हणणं अगदी सरळ होतं की सुप्रीम कोर्टानेच दिलेल्या निकालाचं उल्लंघन होतंय. त्यांच्या मते राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोग या दोघांनीही कोर्टाच्या जुन्या आदेशाचा अर्थ चुकीचा लावलाय. हा आहे त्यांच्या दाव्याचा मुख्य आधार.
बरं, आता ह्या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी काय आहे माहितीये? एकच नियम. तो म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा. हा नियम जर आपण समजून घेतला नाही तर हा सगळा गोंधळ आपल्या डोक्यावरून जाईल.
तर काय आहे ही पन्नास टक्क्यांची मर्यादा? बघा, सुप्रीम कोर्टने पूर्वीच काही ऐतिहासिक खटल्यांमध्ये, म्हणजे के कृष्णमूर्ती आणि विकास किशनराव गवळी केसमध्ये एक लक्ष्मण रेषा आखून दिली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एस सी, एस टी आणि ओबीसी या सगळ्यांचं मिळून एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर जाता कामा नये. आणि हा काही साधा निर्णय नाहीये, हा घटनापीठाचा निर्णय आहे, म्हणजे तो बदलणं इतकं सोपं नाही.
हे बघा, इथे सगळं चित्र स्पष्ट होतं. नियम काय सांगतो? आरक्षण पन्नास टक्क्यांच्या आत पाहिजे. पण प्रत्यक्षात काय घडतंय असा आरोप आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हेच आरक्षण थेट सत्तर टक्क्यांवर जाऊन पोचलंय. हा जो पन्नास आणि सत्तर मधला फरक आहे ना, तोच या सगळ्या वादाचं मूळ आहे.
पण मग प्रश्न येतो की असं झालं कसं? म्हणजे पन्नास टक्क्यांची मर्यादा असताना आरक्षण पुढे गेलंच कसं? नेमका गोंधळ कुठे झाला? चला, आता तेच समजून घेऊया.
याची एक छोटीशी टाईमलाईन आहे. आधी कोर्टाने पन्नास टक्क्यांची मर्यादा ठरवली, मग आला बांठिया आयोगाचा अहवाल, ज्याने ही मर्यादा पाळली होती. सगळं ठीक होतं, पण मग सहा मे दोन हजार बावीसला कोर्टाने एक आदेश दिला की बांठिया अहवालाच्या आधीच्या स्थितीनुसार निवडणुका घ्या. आणि इथेच इथेच सगळा घोळ झाला. निवडणूक आयोगाने याचा अर्थ असा घेतला की जुनं ओबीसी आरक्षण लागू करायचं, पण हे करताना ते पन्नास टक्क्यांची मुख्य मर्यादाच विसरले, असा आता आरोप होतोय.
म्हणजे बघा, थोडक्यात काय, तर सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाला हो म्हटलं, पण पन्नास टक्क्यांची लक्ष्मणरेषा ओलांडायला नाही. पण आदेशाचा अर्थच वेगळा लावला गेला. खरं तर काही शंका होती तर निवडणूक आयोग पुन्हा कोर्टाकडे जाऊन विचारू शकला असता, साहेब नक्की काय करायचंय? पण तसं काही झालं नाही. बरं, हा सगळा कायदेशीर वाद झाला, पण ह्याचा परिणाम किती मोठा आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या किती निवडणुकांवर आता टांगती तलवार आहे, आकड्यांवर नजर टाकूया. सुरुवात करूया जिल्हा परिषदांपासून. याचिकाकर्त्यांनुसार तब्बल दहा ते अकरा जिल्हा परिषदांमध्ये हा घोळ झालाय. गडचिरोली, हिंगोली, वर्धा, नागपूर, नाशिक अशी ही मोठी यादी आहे. थांबा, फक्त जिल्हा परिषदाच नाही, नागपूर आणि चंद्रपूरसारख्या मोठ्या महानगरपालिकासुद्धा या कक्षेत येतात.
आणि इतकंच नाही तर जवळजवळ तीस ते चाळीसपेक्षा जास्त नगरपंचायती आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांवरही आता प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे विचार करा, याचा आवाका किती मोठा आहे.
आणि या सगळ्याचा जर एकूण आकडा काढला तर तो धक्कादायक आहे. जवळपास चार हजार, हो चार हजार जागांच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे. या एका आकड्यावरूनच आपल्याला या प्रकरणाची गंभीरता कळते. ओके, तर आत्तापर्यंत काय झालं हे आपण पाहिलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पुढे काय? यापुढचे टप्पे काय असणार आहेत?
तर लक्षात ठेवा, पुढची महत्त्वाची तारीख आहे एकोणीस नोव्हेंबर. या दिवशी राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला कोर्टात जाऊन आपली बाजू मांडावीच लागेल. आता अर्ज भरलेत, प्रक्रिया सुरू झालीये असं कारण देण्याचा प्रयत्न झाला, पण कोर्टानं ते साफ धुडकावून लावलंय. त्यामुळे आता सगळ्यांच्या नजरा एकोणीस नोव्हेंबरकडे आहेत.
या सुनावणीतून काय होऊ शकतं? साधारणपणे तीन शक्यता आहेत. पहिली, कोर्ट म्हणेल ठीक आहे, आरक्षण पुन्हा मोजा, पन्नास टक्क्यांच्या आत आणा. दुसरी शक्यता, ज्या जागा आता ओबीसींसाठी राखीव आहेत त्यापैकी काही जागा ओपन कॅटेगरीत ढकलल्या जाऊ शकतात. आणि तिसरी आणि सगळ्यात मोठी शक्यता, कोर्ट थेट प्रभावित भागांमधल्या निवडणुकांनाच स्थगिती देऊ शकतं आणि याचा सगळ्यात मोठा फटका बसेल तो अर्ज भरलेल्या उमेदवारांना.
आणि शेवटी एक प्रश्न उरतोच, ह्या सगळ्या कायदेशीर आणि प्रशासकीय खेळात ज्या उमेदवारांनी इतकी तयारी केली, ज्या मतदारांना मतदानाची इतकी प्रतीक्षा आहे, त्यांचं काय? त्यांच्या भवितव्याचं काय? ह्या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कोणाकडेच नाही.